नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी doctor Aniruddha Kshirsagar Ksagar Career Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, नाण्याच्या दोन बाजू असतात, तसंच प्रत्येक निर्णयाच्या सुद्धा दोन बाजू असतात, काही फायदे काही तोटे. आणि तसंच काहीसं राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न या निर्णयाबाबत झालेला आहे. आपल्याला जगातून जे इनपुट्स मिळतात त्या इनपुट्सवरून, त्या थिंकिंगवरून आपला एक दृष्टिकोन बनतो त्या निर्णयाकडे पाहायचा आणि आपण त्या निर्णयाकडे पाहतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, आपण लहानपणापासून ऐकत आलेलो असतो की रात्री घाटातून गाडी चालवू नका, घाट रोड जरा अवघड असतो. ॲटोमॅटिकली आपण जेव्हा रात्री कोणाशी बोलत असतो आपल्या घरातल्यांशी आणि ते सांगतात की आम्ही रात्रीचा प्रवास करून येतो, तर आपण सांगतो की अरे तुम्हाला मध्ये घाट लागणार आहे, जरा सावकाश या, घाट रस्ता जरा अवघड असतो. हे आपल्याला आलेले जे बाहेरच्या जगातून आलेले इनपुट्स असतात त्याच्यानुसार आपण आपला एक दृष्टिकोन बनवलेला असतो. आणि तसंच एक डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नबाबत दोन हजार पंचवीसचा झालेला असं मला वाटतं. खरं म्हटलं तर आपण ज्या अभ्यास पद्धतीने किंवा आपण ज्या परीक्षा पद्धतीने दहावी बारावी आणि ग्रॅज्युएशनपर्यंतच्या परीक्षा पास झालेलो आहे तीच परीक्षा पद्धत आहे डिस्क्रिप्टिव्ह. दहावीलाही आपण प्रश्न उत्तरच लिहिलेले आहेत, आपलं नॉलेजच एक्सप्रेस केलेलं आहे. ग्रॅज्युएशनला सुद्धा आपण आपलं नॉलेजच एक्सप्रेस करतोय, लिहितोय आपण लेखी स्वरूपात आणि आपण यश मिळवलेलं आहे. आपण दहावी बारावीला किंवा ज्या ज्या सगळ्या परीक्षा दिल्या ह्या डिस्क्रिप्टिव्ह दिल्या, मग अवघड काय? आणि समजायला गेलं तर सगळंच अवघड आहे, हे सुद्धा खरं आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण इतर लोकांचं ऐकून टेन्शन घेतोय, काहीतरी अवघड बदल झालाय असं समजतोय. ही तीच परीक्षा आहे दहावी बारावीची की ज्याच्यात तुम्हाला चांगले मार्क पडलेले आहेत. ही तीच परीक्षा आहे की ज्या परीक्षेत किंवा ही तीच परीक्षा पद्धत आहे डिस्क्रिप्टिव्ह की ज्याच्यात तुम्हाला दहावी बारावीला चांगले पडले, ग्रॅज्युएशनला सुद्धा चांगले मार्क पडलेले आहेत. मग का टेन्शन घेताय? आता कदाचित काही व्हिडिओ बघणारे विद्यार्थी म्हणतील की नाही, मला दहावी बारावीला चांगले मार्क पडले नव्हते, मला ग्रॅज्युएशनला चांगले नव्हते. तर मित्रांनो, दहावी बारावी देऊन किमान आज तुम्हाला पाच ते सहा वर्ष तर झाली असतील, किमान पाच एक वर्ष तर झाली असेल. तर दहावी बारावीला परीक्षा देतानापेक्षा आज पाच वर्षांनी तुम्ही कदाचित जास्त मॅच्युअर्ड असू शकता. डेफिनेटली तुम्ही आज जास्त मॅच्युअर्ड असाल. तुम्ही पाच वर्षानंतर जास्त मॅच्युअर्ड आहात. तुम्ही तेव्हा जी सिन्सिअरिटी नव्हती ती आज सिन्सिअरिटी आलेली आहे. यशासाठी तुम्हाला काय किती सिरियस व्हावं लागतं ते तेव्हा माहीत नसेल म्हणून तुम्ही अभ्यास केला नसेल, पण आज तुम्हाला त्यावेळेला काय चुका केल्या त्या माहिती आहे. तुम्हाला तुमच्या यशासाठी तुम्ही सिरियस आहात, ज्या चुका केल्या त्या माहिती आहेत, त्या चुका तुम्हाला उमगू शकतात आणि त्या रेक्टिफाय करून तुम्ही त्या चुका सुधारू शकता. म्हणजे तुम्ही या परीक्षा पद्धतीने डेफिनेटली यशस्वी व्हाल असं मला वाटतं, कारण की आपण मॅच्युअर्ड आहोत की ज्या चुका तेव्हा परीक्षा लिहिताना आपण केलेल्या त्या चुका आपण होऊन देणार नाही, तेवढे मॅच्युअर्ड नक्की आहोत. मग डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा अभ्यास म्हणजे काय, तर मला वाटतं की या पेपर पॅटर्नमध्ये अभ् परीक्षा पद्धतीत तीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक, वाचन वाचन रीडिंग. दोन, रायटिंग, नोट्स लिहिणं, आणि तिसरी रिव्हिजन. तर मित्रांनो, वाचन म्हणजे काय, तर वाचन करून एखाद्या गोष्टीवर थिंक करून त्याचा एक विचार असतो किंवा ती एक गोष्ट असते, त्याला एक रॅशनली त्याला स्वतःचा विचार बनवून त्याला एक्सप्रेस करणं हे वाचनाचं तुमचं मेन ध्येय आहे की त्या नॉलेजला एक्सप्रेस करता यायला, त्या विचाराला एक्सप्रेस करता यायला हवं, हे मै पहिल्यांदा. आणि वाचनाला सर्वात जास्त न्याय हे देतात ते आपले संदर्भ वाचन देतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. दुसरा पॉईंट आहे रायटिंग प्रॅक्टिस. मित्रांनो, आपल्या विचारांमध्ये जर का स्पष्टता असेल तर आपण कोणताही मुद्दा कमी वेळेत आणि कमी शब्दात मांडू शकतो, लिहू शकतो, त्याला जस्टिफाय करू शकतो. सो हे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये महत्त्वाचं आहे की वाचन करून तुम्हाला एक विचार, तुमचं एक उत्तर बनायला हवं, ते उत्तर तुम्हाला रॅशनली लिहिता यायला हवं, तुमच्या त्या उत्तराला, त्या नॉलेजला परफेक्टली एक्सप्रेस करता यायला हवं आणि ते एक्सप्रेस करण्यासाठी उत्तम संदर्भ वाचन करावे लागतील. रायटिंग प्रॅक्टिस, नोट्स प्रॅक्टिसमध्ये तुम्हाला कोणताही तुम्हाला जम तुमचं उत्तर किंवा तुमचा मुद्दा कमी शब्दात कशा पद्धतीने मांडायचा किंवा कोणती कोणताही मुद्दा कसा जस्टिफाय करायचा हे तुम्हाला समजण्यासाठी रायटिंगची प्रॅक्टिस जास्तीत जास्त हवी. आणि तिसरं आहे रिव्हिजन आणि सराव. तर याच्यात सरावात जे आहे, आपण रिव्हिजन अनेक वेळेला बोललेलो आहे, तर सराव जो आहे याच्यात पेपर सॉल्विंग महत्त्वाचं असतं. तर पेपर सॉल्विंग म्हणजे काय, तर आपल्याला उत्तराचं स्ट्रक्चर, आन्सर स्ट्रक्चर, प्रश्नानुरूप कोणते मुद्दे यायला हवेत, आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्या विषयाचं ज्ञान असलेल्या मार्गदर्शकाकडून आपली उत्तर तपासून घेऊन त्यांचा फीडबॅक घेणे. ह्या पद्धतीने या पेपर पॅटर्नला आपल्याला पुढे सामोरे जायला हवं. आणि आता जेव्हा मी तीन ते चार वर्ष अभ्यास करणाऱ्या मुलांशी बोलत असतो तेव्हा मला एक गोष्ट समजते की एक गैरसमज करून घेतलेला असतो की वर्णनात्मक परीक्षा कठीण आहे, त्याला कुठंतरी जास्त अभ्यास करावा लागेल. आणि त्यांचा दुसरा गोड गैरसमज असतो की वस्तुनिष्ठ ऑब्जेक्टिव्ह परीक्षा ही सोपी आहे. असा एक गैरसमज असतो की याच्यात फक्त सिलेक्टेड टॉपिक करावे लागतील, सिलेक्टेड अभ्यासच करावा लागेल, लिमिटेड सोर्सेसमध्ये या परीक्षेचा अभ्यास होईल. पण एक लक्षात घ्या की परीक्षा पद्धत बदलली पण अभ्यास, कंटेंट, कन्सेप्ट, फॅक्ट्स ह्या त्याच राहतात, त्या बदलत नाही आहे ना मित्रांनो. तर याचाच अभ्यास आपल्याला फक्त वेगळ्या पद्धतीने करायचा आहे, हे लक्षात घ्या. त्याला एक्सप्लेन करावं लागेल, त्याला मांडावं लागेल, एवढाच एक फरक आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, जशी हाताची पाच बोटं सारखी नसतात किंवा दोन जुळी भावंड एका घरात एका सामाजिक, आर्थिक, मानसिक परिस्थितीत राहून दोन विभिन्न व्यक्ती असतात, दोन वेगळे व्यक्तिमत्व असतात, तसंच प्रत्येक व्यक्तीचा अभ्यासातला इंटरेस्ट, आकलन, यश मिळवायची जिद्द आणि त्यासाठी कष्ट घ्यायची ताकद ही वेगवेगळी असते. आणि निश्चितच प्रत्येक व्यक्तीचं जे टाइम टेबल आहे ते सुद्धा वेगवेगळं असतं, अभ्यास करायचं टाइम टेबल. आणि तुम्ही मला खरंच सांगा मित्रांनो की दहावी बारावीला तुम्ही अभ्यास केला, त्या अभ्यासावरून तुम्हाला काय मिळणार होतं? की तुम्हाला जी आवडीची ब्रांच आहे, सायन्स, कॉमर्स, ते मिळणार होतं, किंवा कदाचित बारावीनंतर तुम्हाला तुमची आवडीची जी ब्रांच आहे, डॉक्टर असेल, इंजिनिअरिंग असेल किंवा कदाचित लॉ असेल किंवा अजून काही वेगळ्या ब्रांचेस असेल, तुम्हाला ते एक यश मिळणार होतं, तीच स्ट्रीम मिळणार होती किंवा तुम्ही तुमच्या यशाच्या वाटेवर वाटचाल सुरू करणार होता. पण त्यासाठी तुम्ही काय काय वाचलं मित्रांनो? तर तुम्ही स्टेट बोर्डची पुस्तकं वाचली एक, तुम्ही नवनीतचे गाईड वाचलं दोन, तुम्ही तुमच्या शाळेचे जुने प्रश्नपत्रिका सोडवल्या, तुम्ही बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्या, इतर शाळेच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या, क्लास लावला, क्लासच्या नोट्स वाचल्या, नोट्स काढल्या, दिवाळी झाल्यानंतर दहावी दिवाळी वाचली. ह्या पद्धतीने किमान पाच ते सहा वेगवेगळे संदर्भ तुम्ही वाचले. फक्त दहावी बारावीला आपल्याला यशाच्या वाटेवर जाणारी जी गोष्ट आहे ती मिळणार आहे त्याच्यासाठी, आवडीची स्ट्रीम, आवडीची ब्रांच मिळणार आहे त्याच्यासाठी. आणि ज्या परीक्षेच्या यशामुळं तुमचं, तुमच्या कुटुंबाचं, तुमच्या आईवडिलांची सामाजिक, मानसिक, आर्थिक परिस्थिती सुधारणारे, तुम्हाला त्या यशामुळे एक वेगळी एक वलय प्राप्त होणार आहे किंवा एक तुम्हाला आर्थिक स्टॅबिलिटी येणार आहे, अशी परीक्षा तुम्हाला खरंच वाटतं का मित्रांनो शंभर पानांच्या नोट्समध्ये किंवा हजार पानांच्या एखाद्या पुस्तकात मावतीये? तुम्ही खरंच विचार करा मित्रांनो, अधिकारी व्हायची स्पर्धा खरंच शंभर पानांच्या नोट्समध्ये किंवा हजार पानांच्या एका पुस्तकात मावते का? आणि आज ऑब्जेक्टिव्ह का डिस्क्रिप्टिव्ह हा विचार करण्यापेक्षा स्पर्धा परीक्षा खरंच एवढ्या छोट्या कक्षेत मावते का हा विचार करणं गरजेचं आहे. धन्यवाद.